नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज श्रावणातील शेवटचा सोमवार आलेला आहे. अठरा ऑगस्ट वार सोमवार आणि आज आलेला आहे श्रावणी सोमवार. तर या दिवशी दोन योग जुळून आलेले आहेत. एक गजकेसरी योग जुळून आलेला आहे आणि एक गजलक्ष्मी असे दोन योग जुळून आलेले आहेत. तर श्री विष्णूच्या अनुपस्थितीमध्ये जगाचा सर्व कारभार हा महादेवाकडे सोपवलेला असतो. शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची परंपरा असल्याचे आपल्याला पाहायला सर्व घरामध्ये मिळत असते. म्हणून हा दिवस खूप शुभ मानला जातो. ही शेवटची संधी आहे. हा श्रावणी सोमवार जो आहे हा शेवटचा सोमवार आहे, म्हणून हा शेवटचा श्रावण चुकूनही सोडू नका. अशा पद्धतीने पूजा करावी, मंत्रोपचार करावे, ज्यामुळे जीवनात आणि वर्षभर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा सामना करण्याची गरज भासणार नाही. तर या दिवशी महादेवाला जवस अर्पण केली जाते. जवस ही आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर म्हटलं जाते. त्यामुळे महादेवाला जवस अर्पण करणे हे एक प्रकारचे आरोग्यासाठीही शुभ मानले जाते. म्हणून जवस अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की सर्व जे शिवामूठ आहे, तांदूळ, त्याचबरोबर तीळ, मूग आणि जव जे आहे ते एकत्र करून अर्पण केली जाते, ज्यामुळे घरात धन, ऐश्वर, धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर देवशयनी एकादशीला श्रीहरिविष्णू योगनिद्रेमध्ये गेल्यानंतर सृष्टीचा सर्व कारभार हा शिवशंकराकडे सोपवलेला आहे. त्यामुळे या काळात महादेवाची उपासना, नामस्मरण करण्यावर भर दिला जातो. तर श्रावण हा महिना महादेवाची पूजा, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम खास मानला गेलेला आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व दिले गेलेलं आहे. तर विवाहानंतर पहिली पाच वर्ष श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या चारही सोमवारी चार प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतरची पहिली पाच वर्ष क्रमवार हे व्रत केले जाते. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू पाचव्या सोमवारी आल्यास त्या दिवशी या धान्याच्या पाच मुठी देवावर वाहाव्यात. सोमवारी सकाळी स्नान करून उपास करून महादेवाची पूजा करावी. असं म्हटलं जाते की सकाळच्या शुभ मुहूर्तावर शिव मंदिरात तुम्ही जाऊन जर अशा पद्धतीने जर पूजा केली आणि महादेवाला ही वस्तू जर अर्पण केली, त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील सोमवारी ही संधी सोडायची नाही. या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अशा ठिकाणी एक फुलवात लावायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील संपूर्ण दारिद्र्य निघून त्याचबरोबर कठीणातील कठीण समस्या दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल.
भगवान शिव हे देवाचे देव भोले शंकरांनी आपल्या मनातील इच्छा करणारे देव म्हणून ओळखले जाते. महादेवाची भक्ती करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा म्हणून दर सोमवारी भाविक भक्त मनोभावे त्यांची पूजा करत असतात, अर्चना करत असतात. तर पहा, भगवान शिव हे राक्षसावर रावणावर देखील प्रसन्न झाले होते. रावण राक्षस असला तरीही परमशिवभक्त होता. तर आपण साधी सोपी पूजा सोमवारच्या दिवशी केली तर भगवान शिव लवकर प्रसन्न होतात, आपल्या भक्तावर विश्वास ठेवत असतात. आणि भगवान शिव पूजेमध्ये शिवलिंगाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण गंगेच्या थेंबा इतकं पवित्र सोमवारच्या उपासाला दिलं गेलेलं आहे. सोमवारच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची विविध पद्धतीने आणि पंचोपचारी पूजा करत असतात. ज्यांच्या घरात सुख समृद्धी नांदत असते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आणि त्याचबरोबर सोमवारच्या दिवशी आपल्या पृथ्वीतलावर शिवतत्व हे जागृत अवस्थेत असते, म्हणून या दिवशी सेवा, उपासना, शिवलीला अमृताचे पठण करत असतो, त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. जर आपण बेलाच्या झाडाखाली एखादा ब्राह्मण किंवा शिवभक्त किंवा एखादी महिला जर जेवायला जर तिला दिलं, एखादं जेवणाचं ताट तिला दिलं तर एक कोटी ब्राह्मणाला जेवू घातल्या इतकं फळ आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे आणि का जाळायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय आपल्या घरातील सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, घरातील नकारात्मकता, वास्तुदोष, शत्रुपीडा व कोणतीही नजर न लागावी आपल्या घराला, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ असते किंवा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं जमलं नाही तर तुम्ही हा उपाय आठ ते नऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपल्याला जर रात्रीची शांत झोप लागत नसेल आणि घरामध्ये आर्थिक स्थिरता आपल्याला जाणवल्यासारखं वाटत नसेल, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यानंतर ते लगेचच मोडणे, घरामध्ये आपल्याला सुख लाभत नाही, शारीरिक आणि मानसिक तणाव जाणवायला लागतो, मुलाला चांगली नोकरी लागत नाही, कधी असं वाटायला आपल्याला लागतं की आपलं आयुष्य एकंदरीतच असणं किंवा आपलं मन अस्थिर असणे, व्यवसायात अस्थिरता येणे, आपलं जे व्यवसाय आहे त्यामध्ये न वाढ होणे, त्याचबरोबर घरात एक प्रकारचं दडपण आपल्याला जाणवल्यासारखं वाटते की आपल्यावर सगळा कारभार टाकल्यासारखं वाटत असते. आपलं मन स्थिर राहत नाही, घरामध्ये एकांत असल्यासारखं वाटत असते. घरामध्ये पैसा असतो पण आपल्या हातामध्ये येत नाही. आप जसं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर आहे पण घरामध्ये ती स्थिर राहत नाही असं वाटते. तर पहा, आपल्याला कधीकधी असं वाटायला लागते की घरामध्ये पैसा तर आहे पण त्याचं सुख घेता येत नाही. घरामध्ये असं वाटत नाही की लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये स्थिर आहे. असं वाटायला लागते की आपल्या घरामध्ये बसल्यानंतर असं वाटायला लागते की आपल्या घरामध्ये व्यसनाधीनता आहे एखाद्या व्यक्तीला किंवा घरामध्ये विघ्न आहे, संकट आहे, ती दूर होण्यासाठी आपण घ भरपूर प्रयत्न करत आहात. किंवा मुलांच्या नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी, मुलाची पतीची कोणत्याही कार्यामध्ये किंवा दुकान असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये भरभरून वाढ व्हावी, त्यासाठी तुम्ही हा उपाय जर केला तर अत्यंत फलदायी म्हटला जातो. तर आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल किंवा घरातील विघ्न दूर होण्यासाठी तुम्ही उपाय करत असाल किंवा मुलांच्या नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी, मुलाची आणि पतीची व्यवसायामध्ये असेल, दुकान असेल त्यामध्ये भरभरून असं यश मिळावं किंवा घरामध्ये काही संकट असतात किंवा वास्तुदोष असतो ते शंभर टक्के दूर होत असतात. असं म्हटलं जाते की तुम्ही हा उपाय जेव्हा करता कापुरासोबत ह्या वस्तू तुम्ही जाळत असता, त्यामुळे घरातील शत्रुपीडा नकारात्मकता ही दूर होत असते. आपल्याला घरामध्ये शिवमूठ जी आहे ती जवस अर्पण करायची आहे. पंचोपचारे पूजा करून भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ एक तुपाचा, शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. अभिषेक करायचा आहे शुद्ध जलाने. त्यांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जसे की मध, तूप, साखर. त्याचबरोबर या दिवशी उसाचा रस अर्पण करावा, ज्यामुळे सर्व संकटातून आपल्याला मात मिळत असते आणि शत्रुपीडा नकारात्मकता दूर होते. घरामध्ये आसन टाकून बसायचं आहे आणि छत्तीस लवंग व सहा कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तांदूळ मिक्स करून त्यामध्ये ह्या सर्व वस्तू मिक्स करायच्या आहे. एका कापुराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला अकरावा अध्याय जो आहे हा संपूर्ण पाठ जो आहे शिवलीला अमृतचा पठण करायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ह्या वस्तू संपूर्ण जाळल्यानंतर घरात कापूर जाळल्याने सर्व दोष आणि देवदोष, पितृदोष हे दूर होतात. या दिवशी कापुराची एक वडी परत घ्यायची आहे किंवा एक कापुराचं चिमूटभर तेल जे आहे ते घ्यायचं आहे आणि या कापुराच्या वडीवर टाकायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, सर्व घरातील शत्रुपीडा नकारात्मकता दूर करण्यासाठी या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून चांदीच्या भांड्यामध्ये एक लवंग व एक कापूर, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला शुद्ध चमच्याभर तूप घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे काम जर आपण रोज करत असाल तर तुमच्या घरात ऐश्वर्य नांदेल, घरात पैशाची समस्या ही कधीही तुम्हाला जाणवणार नाही.
म्हणून घरामध्ये अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला तर घरात सुख समृद्धी लाभत असते. घरातील सर्व दारिद्र्य गरिबी दूर होते आणि घरात सुख समृद्धी लाभायला लागते. श्री स्वामी समर्थ.